महाराष्ट्र राज्याचे क्रीडा व अल्पसंख्याक मंत्री तथा सोलापूरचे तत्कालीन पालकमंत्री दत्तात्रय मामा भरणे यांच्या वाढदिवसानिमित्त तसेच पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जयंतीनिमित्त इंदापूर येथील भरणेवाडी येथील त्यांच्या निवासस्थानी इच्छा भगवंताची मित्र परिवाराच्या वतीने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव यांनी भरणे यांचा सत्कार केला. यावेळी रानावनात काट्याकुट्यातून थंडी, वारा, ऊन, पाऊस याची कोणतीही काळजी न करता हातात काठी आणि अंगावर घोंगडी घेऊन आपला उदरनिर्वाह करणारा धनगर समाजाचे प्रतीक असणारे घुंगरू असलेली काठी, घोंगडी, भला मोठा हार, पिवळा फेटा आणि पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची प्रतिमा देऊन त्यांचा विशेष सन्मान करण्यात आला. नुकतेच दत्तात्रय भरणे यांच्या वाढदिवसानिमित्त सोलापूर महानगरपालिका प्रभाग क्रमांक बावीस मध्ये आपला दवाखाना शुभारंभ आणि महाआरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरातील काही क्षणचित्र, फोटो अल्बम यावेळी दत्तात्रय भरणे यांना किसन जाधव यांनी सुपूर्द केले. यावेळी नामदार दत्तात्रय भरणे यांनी इच्छा भगवंताची परिवाराच्या वतीने आपल्या वाढदिवसानिमित्त गोरगरीब गरजवंतांना आरोग्य सेवा मोफत मिळावी यासाठी त्यांचे उपक्रम कौतुकास्पद असल्याचे गौरवोद्गार यावेळी काढले. या प्रसंगी पुणे जिल्हा परिषद सदस्य प्रताप पाटील, इंदापूर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अध्यक्ष हनुमंत कोकाटे, इंदापूर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे युवक अध्यक्ष शुभम निंबाळकर, जिल्हा नियोजन समिती सदस्य सचिन सपकाळ, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे युवक प्रदेश सरचिटणीस चेतन नागेश गायकवाड, युवा उद्योजक शरद शिंदे, संतोष किसन गायकवाड हुडको, माऊली जरग, महादेव राठोड, आनंद गाडेकर यांची उपस्थिती होती.